मुरुम येथील श्री माधवराव पाटील महाविद्यालयातील समाजशास्त्र पदव्युत्तर विषयात मार्च एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या परीक्षेत गुणानुक्रमे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल नगर शिक्षण विकास मंडळाच्या वतीने जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांच्या हस्ते नागराज पालापुरे यांचा मंगळवार सव्वीस तारखेला सांस्कृतिक सभागृहामध्ये सत्कार करण्यात आलाय. या महाविद्यालयाने गुणवत्तेची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून जोपासलेली असून पुढेही ही गुणवत्ता कायम राखण्याचा मनोधैर्य यावेळी बापूराव पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष धनराज मंगरुळे, संस्थेचे संचालक राजेंद्र भोसगे, डॉक्टर सतीश शेळके, सुजित शेळके, चंद्रकांत बालकुंदे, गणेश अंबर, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, बेळंबचे सरपंच महालिंगप्पा बापशेट्टी, पालक सुभाष पालापुरे, रोहित पालापुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सतीश शेळके यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अशोक सपाटे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले तर आभार प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी मानले. यावेळी विविध शाखेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, प्राध्यापिका आणि शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.